प्रत्येकाच्या दारात रांगोळी काढा. उद्याचा दिवस पुन्हा नाही रे, सोन्याचा दिवस उद्या अयोध्येला उजाडलाय. माझा रामलल्ला, माझा राम भगवान, या विश्वाचा मालक उद्या आपल्यासाठी तिथं स्थानापन्न होणार आहे. उभारीला हात, जगी जाणविली मात, देव बैसले सिंहासनी. उद्या राम प्रभू बसणार आहेत, आनंदी आनंद होणार आहे. माझ्या रामाला उद्या तिथं आणायचंय. आज रात्रभर भजन करा, आज सगळ्यांनी हात वर करा आणि माझ्या राम प्रभूला म्हणा, हे रामा उद्या तू लवकर ये रे, आमचं रक्षण करण्यासाठी, आम्हाला सांभाळण्यासाठी. जर राम प्रभू उद्या अयोध्येला येणार आहे, ज्याचा हात वर आहे त्यानं माझ्या माग म्हणा, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
अवधपुरी के राजा राम,
अवधपुरी के राजा राम.
कौशल्या के राजा राम,
कौशल्या के राजा राम.
हनुमान जी के राजा राम,
हनुमान जी के राजा राम.
दशरथ जी के राजा राम,
दशरथ जी के राजा राम.
श्री राम जय राम जय हो.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.